श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सतरा मार्चला आलेली आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येत असते आणि हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला एक वेगवेगळं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. अशीच भालचंद्र संकष्टी चतुर्थी जी आहे तर हिला सुद्धा एक विशेष असं महत्त्व आहे आणि या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना करत असतो. संकष्टी चतुर्थीचं व्रत करतो, उपवास करत असतो. परंतु एक वेळा आपण पूजा नाही केली तरी चालेल किंवा व्रत उपवास करणं जरी शक्य झाले नाही तरी सुद्धा आपण या जर या दिवशी काही छोटे मोठे उपाय जर केले तर तरी सुद्धा त्या सेवेचं, उपायांचं शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात. तर त्यासाठी असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे केळीच्या पानाचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर तो आपण भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की कधी करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होतील. त्याचप्रमाणे आपले आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते देखील फिटेल. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, दुःख, संकटे आहेत, जी काही दुःख आहेत तर ती सुद्धा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने नष्ट होतील. आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धार्मिकदृष्ट्या काही झाडं झुडपं जी आहेत तर ती अतिशय फलदायी आणि द देवी देवता स्वरूप मानली जातात. त्याचपैकी एक झाड म्हणजे केळीचं झाड, जे तसेच या सृष्टीचे पालन करता पालन करता श्रीहरी भगवान विष्णुदेव यांना सुद्धा केळीचं झाड जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे. केळीच्या पानावरती आपण जेवण केले तर त्याचे सुद्धा फायदे फायदे आहेत. तसेच केळीच्या झाडाची पूजा केल्याने सकारात्मक गोष्टी घडतात आणि अशा या केळीच्या पानांचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजनेनेच केली जाते आणि म्हणून आपल्याला या दिवशी विष्णूंना प्रिय असलेल्या केळीच्या झाडाचं जे पान आहे तर त्याचा वापर करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांचा कृपा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहे आणि सोबतच विघ्नहर्ता गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर आता केळीच्या पानांचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे. शक्य तेवढ्या लवकर आपल्याला स्नान आटोपून घ्यायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडासा गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मकता जी आहे तर ती दूर होईल. त्याचप्रमाणे आपल्याला लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर या दिवशी परिधान करायचं आहे किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. चुकूनही आपल्याला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाही. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. शक्यतो या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर एका तामणामध्ये ताटामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर आपल्याला फोटो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मूर्तीला मात्र आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. आता हा अभिषेक सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने करायचा आहे, त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला या मूर्तीवरती अभिषेक पाण्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून आपल्याला देवघरामध्ये एका चौरंगावर, छोट्या चौरंगावरती किंवा देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला अत्तर लावायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, लाल फुलं अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आता गुळ खोबरं किंवा मोदकाचा मोदकाचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा मोतीचूरचा लाडू सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला अशी विधिवत पूजा करायची आहे. एखादं लाल जास्वंदाचं फूल आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, कारण गणपती बाप्पांना लाल रंगाचं जास्वंद जे आहे तर ते अतिशय खूप म्हणजे खूप प्रिय आहे. यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये मोद मोदक, बुंदीचे लाडू ठेवायचे आहे. काही शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता, साखर, खडी साखरेचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला आरती आहे तर ती सुद्धा करायची आहे आणि दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा किंवा पूजा झाल्यानंतर लगेच आपल्याला केळीच्या पानाचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक केळीचं पान घ्यायचं आहे. पान जे आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, परंतु केळीचं केळीचं पान स्वच्छ करताना एक काळजी घ्यायची आहे की याचे डाग आहेत तर ते आपल्या कपड्यांना पडणार नाहीत, कारण केळीच्या पानाचे जर आपल्या कपड्यांना डाग पडले तर ते सहसा निघत नाही. ही एक काळजी घ्यायची आहे. एक छोटंसं तामण घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये बसेल त्या आकाराचा चौकोन आकृती किंवा वर्तुळ तुम्हाला का आकार असं आपल्याला हे केळीचं पान जे आहे तर ते कट करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला हे जे ताम्हण आहे, ताट आहे तर ते ठेवायचं आहे किंवा एखादी छोटी आपण प्लेट घेतली तरी देखील चालणार आहे. केळीचं जे पान आहे तर ते आपल्याला त्या तामणामध्ये ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला हळदी कुंकू घे कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे कुंकू जे आहे तर ते ओलं करून घ्यायचं घ्यायचं आहे. या आपल्याकडे जर तूप नसेल तर आपल्याला पाण्याच्या साह्याने किंवा थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल तुमच्याकडे असेल तर त्याने सुद्धा तुम्ही ते कुंकू ओलं करू शकता. आपल्याला त्या केळीच्या पानावरती मध्यभागी बरोबर मधोमध या ओल्या कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर मुठभर मसूर डाळ घ्यायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करत ही मसूर डाळ जी आहे तर ती त्या त्रिकोणामध्ये बरोबर ठेवायची आहे. त्यानंतर सात लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या मिरच्या अखंड आणि देठासहित आपल्याला घ्यायच्या आहे. मसूर डाळीवरती त्या मिरच्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर ओम गणपतये नम, ओम ग गणपतये नम हा मंत्र जो आहे तर तुम्हाला एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला पठण करायचं आहे. आता एवढं शक्य नसेल, किमान एकशे आठ वेळा आपल्याला किंवा एकवीस वेळा तरी ओम गण गणपतये नम हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यासोबतच आपल्याला फलश्रुती देखील म्हणायची आहे आणि एक वेळा गणपती सूत्र जे आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्षम आहे आणि गणेश सूत्र जे आहे तर ते म्हणून झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल, समस्या असेल तर त्या आपल्याला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे, व्यक्त करायचे आहे की माझ्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या आहे, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहत नाही, कर्ज जे आहे तर ते वाढत चाललेलं आहे किंवा मुलांच्या बाबतीमध्ये अभ्यासामध्ये, करिअरमध्ये जर प्रगती होत नसेल, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबद्दल जर काही समस्या आहेत, त्यांच्या जीवनामध्ये जर एखादी अडचण असेल तर ती अडचण किंवा समस्या जी काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ते गणपती बाप्पांना तुम्हाला व मनोभावे सांगायचं आहे, व्यक्त करायचं आहे की जसं आपण आपल्या घरातल्यांशी बोलतो त्याचप्रमाणे तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि या समस्येतून आम्हाला बाहेर काढा अशी प्रार्थना अगदी कळकळीने आपल्याला गणपती बाप्पांना करायची आहे.
उपायासाठी जे वापरलेलं साहित्य आहे तर हे साहित्य आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी आपल्याला हे साहित्य जे आहे तर ते विसर्जित करायचं आहे. आता तुम्हाला जर वाहतं पाणी शक्य असेल तर तिथे तुम्ही हे वा पान जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये डाळ आणि पान हे तुम्ही सोडू शकता. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी एखाद्या झाडाखाली मातीमध्ये दाबून पान जे आहे तर ते दाबून टाकायचं आहे आणि डाळ जी आहे तर ती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सतरा मार्च वार सोमवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या आर्थिक समस्येसाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी केळीच्या पानाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.